आणि तो आमच्या सगळ्या मित्र कंपनीमुळे आणि सगळ्यांचा प्रतिसादमुळे नाही का एक नंबर कार्यक्रम, काय कोणाचा वाद न काही घालता सगळ्यांनी एकदम घरासारखं, फॅमिलीसारखं आम्हाला सहकार्य केलं. त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांचे एकदा मनापासून आभार मानतो. जय सेवालाल.
काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
आम्ही एक आरती सांस्कृतिक कार्यक्रम पद्धतीने आम्ही सगळे कार्यक्रम केलेले आहे. सांस्कृतिक पद्धतीने लेंगी जो Banjara कल्चरमध्ये पेहराव होता ना त्याच्यामध्ये, आणि दोन तीन आम्ही डान्स बसवले होते मुलींचे Banjara गाण्यामध्ये. आणि आता आमचे आपले नांदेडचे पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री अतुल सावे साहेब यांच्या हस्ते हे कार्यक्रमाचे उद्घाटन झालेले आहे.
सेवालाल सेनी हमार Banjara समाजेर आराध्य दैवत श्री शिरोमणी संत सेवालाल महाराजेर आज 286वी जयंती ती, वो जयंतीर निमित्त हम आता कॅनॉट प्लेस छत्रपती संभाजीनगर माई कार्यक्रम आयोजित किते। आता स्टेज पर उद्घाटन पालकमंत्री आपले कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे येंदूर हातेती उद्घाटन घेवच। अतुलजी सावे आमदार आणि आपलं जयस्वाल साहेब आमदार उभी आता आन चले गेच। घणो मोठो प्रतिसाद आता शे शबरो शेरी आम्हाला आता मळोच। तरी आता हम हमार समाजेर पारंपरिक वेशभूषा माई आता काही लेडीज आता नृत्य सादर किदीच, पारंपरिक वेशभूषा आता नृत्य सादर किदीच। तर असोच कार्यक्रम दरवर्षी हम लेरेचा। आता लोक सारू हाईच मन केच शे लोक छत्रपती संभाजीनगर लोक सारू की असोच प्रतिसाद, असोच प्रेम तमारो हमार कन रे दो। दर साल हम कार्यक्रम तमार सारू आयोजित करिया। आणि हाई कार्यक्रम आयोजित किदेच, हाई कार्यक्रम आयोजित किदेच अध्यक्ष अमोल जाधव आणि संयोजक आपले राहुल जाधव। जको ये दर साल हानू कार्यक्रम आयोजित कर, सांस्कृतिक कार्यक्रम। परबाती वाहन रॅली हम काढे ते, ओर बादेम रातो हाई कार्यक्रम आता ऑर्गनाइज किदेचा। तो ये सारू खूप खूप धन्यवाद।
कोण कोण मित्रमंडळ आपले? जयंती, त्यानिमित्तानं आज तुम्ही लोकांना काय आवाहन करणार?
संत सेवालाल महाराजांच्या जयंती निमित्त आम्ही सर्वांना लोकांना हे सांगू की त्यांची एक शिकवण होती की त्यांचे खूप चांगले विचार होते की जाणजो, छाणजो आणि पचच मानजो. याचा अर्थ असा आहे की तुम्ही कोणते कारण करण्याच्या आधी तुम्ही जाणून घ्या आणि स्वतःच्या विचाराने आणि अधिकाराने पुढे चाला. हे त्यांचे विचार, त्यांचे विचार खूप चांगले होते. त्याच त्यांच्या विचारावर पाऊल ठेवून आम्ही पुढे चालत आहोत.
आज समाजाच्या लोकांना काय मेसेज देणार?
समाजाच्या लोकांना हेच काय देणार की असेच कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रम प्रत्येकाने आयोजित करावे आणि एकमेकांना साथ देऊन सोबत घेऊन सगळ्यांनी चालावं.
आपले कोण कोण मित्रमंडळ कोण कोण आहे?
आमचे अध्यक्ष अमोल जाधव, उपाध्यक्ष स्वराज राठोड आणि आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत ग्रुपचे राहुल जाधव यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सर्वांसाठी. राहुल भाऊ जाधव हे आमचे छत्रपती संभाजीनगरचे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत. यांनी हा कार्यक्रम सगळा विजयंती ओबीसी याचे अध्यक्ष आहेत, या सर्वांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
समाजामध्ये आतापर्यंत जेवढे तालुके असतील, गाव खेडे वगैरे असतील आणि शहर असू द्या, या शहरामध्ये किंवा एखाद्या तालुक्यामध्ये म्हणा, जिल्ह्यामध्ये अशी जयंती भव्य दिव्य अशा प्रकारची जयंती आज सेवालाल महाराज आमचे आराध्य दैवत Banjara समाजाचे अशी भव्य दिव्य अशी जयंती काढली अमोल जाधव यांनी. आणि एक Banjara समाजाच्या सगळ्या लोकांना धरून आणि त्यांना एकमेकाला एकवटून हा जो विषय आहे, म्हणजे याच्या पहिले भले आमचे माननीय वसंतराव नाईक साहेब असतील, सगळ्यात जास्त मुख्यमंत्री जो कार्यकाळ काढला नाईक साहेबांनी काढला आणि त्याच्यानंतर म्हणजे असं आपण त्यांची तुलना करू शकत नाही, पण युवकांना एकमेकाला जोडून इथे एवढं भव्य दिव्य अशा प्रकारचा कॅनॉट प्लेसमध्ये कार्यक्रम करणारा अमोल जाधव आणि आमचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष VJNDचे राहुल भाऊ जाधव, हे असे सगळे गोष्टी आहेत. आणि आम्हाला आज खरंच एक really proud feel होतं की एक समाज एकवटण्याचं जे कार्य केलं ह्या लोकांनी, त्याच्याबद्दल सगळ्यांचं यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
महाराज की
जय! नाईक साहेबांचा, अरे नाईक साहेबांचा, सेवालाल महाराज की जय!
एजे कंपनी मधलाच आहे. अमोल जाधव माझा बॉस आहे, राहुल भाऊ सपोर्ट सिस्टीम. पण भाऊ जे Banjara समाजासाठी आज फर्स्ट टाइम अशी रॅली आणि अशी जयंती साजरा झाली की जे आजपर्यंत संभाजीनगरमध्ये कोणी नाही करू शकलं. आणि एकदम गरीब परिस्थितीमधून निघणारे दोन भाऊ हे आज तरुण मुलांना शिकवते, तुम्ही उद्या कसं होसान, काय होसान, तुम्हाला हे पद घ्या, ते पद घ्या, की असे ज्या सगळ्या तरुण मुलांना मला सांगणं आहे, जे भाऊंवर जळायला लागलेत त्यांना एकच गोष्ट सांगतो, जलो तुम पर तुम कुछ कर नहीं पाओगे. भाऊ है तो बस भाऊ है.
महाराज की जय! महाराज की जय!
हार्दिक हार्दिक स्वागत.
एक मिनिट फक्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.